नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. गर्दीची दोन ठळक उदाहरणं, दोन म्हणजे कशाला, खरं तर तीन ठळक उदाहरणं आत्ता आपल्या समोर आहेत. दोन वरती आम्ही Video केलेला होता आणि तिसऱ्याच्या निमित्तानं परत पहिल्या दोन गर्दींचं आणि काय एका ठिकाणी गर्दी का झाली नाही असं म्हणजे एकूण चार गर्दींचे संदर्भ आहे. आत्ताचा जो Video आहे तो आपला क्रिकेटचा जो संघ आहे त्याने विश्वकरंडक जिंकला आणि त्याच्या स्वागतासाठी मुंबईला वानखेडे स्टेडियमवरती प्रचंड मोठा सुंदर असा कार्यक्रम झाला. प्रचंड गर्दी उसळली. चाळीस एक हजाराचं ते स्टेडियम आहे, चाळीस हजारपेक्षा जास्त त्याची जी काही कॅपॅसिटी आहे तेवढे तर लोक होतेच होते, पण रस्त्यावरती अक्षरशः लाखो लोक, म्हणजे एकीकडं तो मरीन ड्राईव्हवरचं चित्र आहे की बाजूला समुद्र आहे आणि इकडे रस्त्यावरती लोकांचा समुद्र चाललेला आहे, असं एक अद्भुत दृश्य सगळ्यांनी बघितलं. ही काही कोणी जमा केलेली गर्दी नव्हती, ही कुठल्या जातीपातीची गर्दी नव्हती, ही कुठल्या बाबा महाराजांनी काहीतरी आदेश दिल्यामुळे गोळा झालेले लोक नव्हते. हे सगळे भक्तच होते, पण ते क्रीडा क्रीडा भक्त, क्रिकेटचे भक्त होते. आणि ही सगळी गर्दी स्वयंनियंत्रित होती, शांतपणे गर्दी चालू होती, चालत होती. म्हणजे हे जे दृश्य अद्भुत असं आपण बघितलं, संपूर्ण जगाने बघितलं की लाखो लोक आपल्या संघाच्या विजयामध्ये, उत्साहामध्ये घोषणा देत आहेत, स्वागत करतायत, फटाके फोडतायत, रोषणाई करतायत, त्यांचा जय जयकार करतायत. हे असं अद्भुत असं दृश्य जगानं बघितलं, भारतानं बघितलं. दुसरं आत्ताच घडलेली जी घटना आहे, हाथरसला जो सत्संग घडला आणि त्याच्यामध्ये चेंगराचेंगरीमध्ये सव्वाशेच्या जवळपास बळी गेलेले आहे. आम्ही त्याच्यावरती Video केला. म्हणजे बघा, ज्या ठिकाणी तुमचा किमान विवेक तुम्ही हरवून बसले आणि आंधळेपणानं धाव घेतली, त्याचे परिणाम असे झाले की सव्वाशे लोक बळी गेले. दुसरीकडे आधुनिक म्हणणारा एक खेळ क्रिकेटसारखा जो आम्ही स्वीकारला, प्रचंड प्रमाणामध्ये त्याचं सगळं अगदी गल्लोगल्ली, गावागावात, खेड्यापाड्यात त्याचं सगळं वाढलं, प्रमाण प्रस्थ वाढलं, लोकांचं त्याच्याबद्दलचं प्रेम वाढलं. आणि क्रिकेट हा म्हणजे गमतीनं असं म्हणतात की क्रिकेट हा आता खेळण्याउरला धर्म झालेला आहे. म्हणजे एकीकडं धर्म जो झालेला होता त्या धर्मामध्ये लोक गेल्याच्या नंतर कशी चेंगराचेंगरी झाली असं आपण म्हणतो, आणि दुसरीकडून क्रिकेट हा जो आमच्या नसानसात भिनलेला आहे, डीएनएतच जाऊन घुसून बसलेला आहे, भारताचा राष्ट्रीय खेळ बनलेला आहे, भले तुम्ही बाकी कुठला कागदोपत्री म्हणो, गल्लोगल्ली, आणि त्या ठिकाणी लोक स्वयंस्फूर्तपणे येत आहेत, शिस्त पाळतायत आणि कुठलाही अनुचित प्रकार घडत नाही. म्हणजे हे लक्षात घेण्यासारखी मानसिकता आहे की तेच भारतीय आहेत.
तेच भारतीय जेव्हा कुठल्या तरी बाबा बुवाच्या नादाला लागून अविवेकीपणानं गर्दी करतात आणि चेंगराचेंगरीमध्ये मृत्युमुखी पडतात, आणि तेच भारतीय आहेत क्रिकेटसारख्या आधुनिक खेळासाठी असे लाखोच्या संख्येनं रस्त्यावरती उतरतात. तिसरं जे आत्ता गर्दीचं जे उदाहरण आम्ही त्याच्यावरती Video केला होता तो परत ह्या संदर्भामध्ये सांगतो. शेकडो वर्षांपासून, आठशे वर्षांपासून पंढरीची वारी चालू आहे. कुठले तुम्ही पंढरीचं दृश्य बघा, त्या आळंदीपासून निघालेले हे सगळे लोक, सगळे भाविक भक्त, नुसतं लोक असा शब्द वापरणं फार त्याच्यावर अन्याय आहे. भक्त किंवा आता मी तर असं म्हणेल की डोळस भक्त, कारण की आज तागायत आठशे वर्षाच्या इतिहासामध्ये या वारीमध्ये अशा पद्धतीच्या चेंगराचेंगरीच्या घटना कधी घडलेल्या नाहीत, कारण की लोकांचा विवेक जागेवरती आहे. हे सगळे निघालेले आहेत शांतपणे पंढरीच्या ते पांडुरंगाच्या ओढीने चंद्र इंद्रायणीमध्ये चंद्रभागेमध्ये जाऊन, इंद्रायणीपासून निघाले आणि चंद्रभागेमध्ये जाऊन स्नान करणार आहेत. आणि कितीतरी जण असे आहेत किंवा बहुतांश जण हे प्रत्यक्ष मंदिरात जातच नाहीत, जाऊच शकत नाहीत सगळ्या गर्दीमध्ये. विठ्ठलाचं दर्शन तर दुराप असतंच. हे सगळे लोक शांतपणे कळसाचं दर्शन घेतात आणि वापस जातात. इतका विवेक आहे, इतकं जागरूकता आहे. म्हणजे ही जी आमची मानसिकता आहे, फक्त तो जो प्रवास आहे त्या प्रवासाचा आनंद आहे. खेळाच्या बाबतीमध्ये पण हेच घडलेलं आहे. प्रत्यक्ष सामना तर पाहिलाच, लाखो लोकांनी पाहिला, करोडो लोकांनी पाहिला, टीव्हीवरती पाहिला. ह्याच्याशिवाय ती सगळा संघ आल्याच्या नंतर त्यांच्या स्वागतासाठी म्हणून इतक्या पद्धतीनं लोक असे रस्त्यावरती आले, फुलं उधळले त्यांनी अक्षरशः त्यांच्यावर. चौथा जो मुद्दा आहे मला जो आवर्जून उपस्थित करायचा आहे आणि तो थोडासा चिंतनाची गोष्ट आहे की जिथं गर्दी का नाही, ज्या मुंबईमध्ये हे लाखो लोक रस्त्यावरती आले, ज्या पुण्यामध्ये या आषाढीच्या दिंडीसाठी प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी होती, अक्षरशः सामान्यातला सामान्य माणूस सुद्धा त्या दिवशी तर सुट्टी जाहीर केलेली असती सगळ्या पुण्यामध्ये. जेव्हा दिंड्या पुण्यामध्ये येतात, देहू आळंदीच्या आणि पालख्यांची जेव्हा भेट होते, सगळं जेव्हा हे पुणेकर त्यांच्या स्वागतासाठी सज्ज असतात, त्यांची सगळी सेवा करतात, कुठेही अनुचित प्रकार घडत नाहीत, ते मुंबई आणि ते पुणे या दोन्ही ठिकाणी मतदानाच्या दिवशी नेमकं काय झालं होतं? लोकसभेला इतकं कमी मतदान ह्या दोन्ही शहरांमध्ये व्हायचं कारण काय? जर तुम्ही लोकशाही, जसं तुम्ही एक मी धार्मिक बाजूला ठेवतो, पंढरपूरच्या वारीमध्ये आठशे वर्षांपासूनची परंपरा आपण बाजूला ठेवू, हाथरसची घटना भले तिथं बळी पडो, लोकांची आस्था आणि श्रद्धेचा विषय तो एक मिनिट बाजूला ठेव. क्रिकेट सारखा एक आधुनिक खेळ तुम्ही स्वीकारला, त्या क्रिकेटच्या बाबतीमध्ये एक विवेकाची भूमिका सर्वसामान्य त्या ज्या क्रीडाप्रेमी आहे त्यांची राहिली. शांतपणे लाखो लोक रस्त्यावरती आले, उत्स्फूर्तपणे आले, कोणी न सांगता आले. अरे मग हे सगळे लोक ह्याच दोन शहरांमध्ये, मी मुद्दाम पुणे आणि मुंबईचं वर्णन करतो, मग मतदानासाठी हे का नाही बाहेर पडले, बूथवरती का नाही गेले आणि का नाही मतदान केलं? त्यांनी कोणाला मतदान करावं हा वेगळा मुद्दा आहे.
एका आमच्या ज्येष्ठ पत्रकार स्नेहांनी असं लिहिलं, वाईट पद्धतीनं लिहिलं असं की जर इतके उत्साहाने लोक मतदान करायला बाहेर पडले असते तर दोनशे चाळीस तरी मिळाले असते. उलट पण म्हणता येतं ना, जर ज्या उत्साहानं हे बाहेर पडले असते तर जे नव्याण्णव आले ते तरी आले असते का? मुद्दा तसा नाहीये, याला राजकीय रंग देण्याचं काहीच कारण नाहीये. आम्ही एक फार स्पष्ट स्वच्छ भूमिका अशी घेतलेली होती की जेव्हा लोक शांतपणे बाहेर येत आहेत, मतदान करतात, हा लोकशाहीचा पहिला विजय आहे. जेव्हा टक्केवारी मतदानाची वाढलेली आहे, दोन हजार नऊ पर्यंत जे आपण सत्तावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न टक्क्यापर्यंत अडकलेलो होतो, तो नंतर चौसष्ट पासष्ट टक्के सदुसष्ट टक्क्यापर्यंत गेलेलो आहोत. वाढत का नाही अजून? जी गर्दी आम्ही इकडं करायला लागलो, ज्या पद्धतीनं पंढरपूरच्या वारीला करायला लागलो, क्रिकेटच्या याच्यासाठी करायला लागलो, मग ही सगळी गर्दी उत्स्फूर्तपणे बाहेर पडून मतदानासाठी का येत नाही? हा तुम्हा आम्हा लोकांचा सगळ्यात मोठा दोष आहे. आणि दुसरं अंतर्मुख करायची गोष्ट अशी आहे की जे सगळे पत्रकार विचारवंत आहेत, मी काय कोणाला तलिब्रांडू म्हणणार नाही, सगळेच त्याच्यामध्ये आले, सगळे नेते आले, समाज धुरीण आले, या सगळ्यांनी मिळून याचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे की का नाही आम्ही लोकांना बाहेर काढू शकत. उत्स्फूर्तपणे नव्वद पंच्याण्णव टक्केपर्यंत, पाच दहा टक्के ठीक आहे आपण दुखणाईत आणि बाकी सगळे बाजूला ठेवूयात मृत व्यक्ती, पण नव्वद टक्क्यांपर्यंत मतदान जायला काय हरकत आहे? ज्या पद्धतीचा उत्साह लोकांनी विश्वचषकाच्या मिरवणुकीत दाखवला त्याच्यावरची ही उसंतवाणी. विश्वचषकाचा केवढा जल्लोष, जनतेत जोश शिगोशिग, क्रिकेट प्रेमाच्या उसळती लाटा, गच्च साऱ्या वाटा मनाच्याही, गाडीवर किती किती झाडावर, नाचे रस्त्यावर बेभानते, क्रिकेट प्रेमाचा भरलेला ज्वर, उंचावला स्वर आनंदाचा, प्रेमात उडाली सर्वांची विकेट, रक्तात क्रिकेट भिनलेला, खिलाडू वृत्तीचे मोहक दर्शन, दिसे प्रदर्शन रस्त्यावर, कांत लाटांतून हसतो सागर, कांत लाटांतून हसतो सागर, भरली घागर आनंदाची, भरली घागर आनंदाची. आनंद आहे, समाधान आहे, उत्साह आहे. आपल्या जे काही सगळे क्रीडा म्हणजे म्हणजे सगळे आपले क्रीडापटू आहेत, हे सगळे खेळाडू आहेत, त्यांना प्रोत्साहन देण्याचा भाग आहे. एक छोटीशी खंत आहे की बाकीच्या खेळांना पण आपण अशा पद्धतीनं प्रोत्साहन देत नाही, त्याला प्रायोजक मिळत नाहीत, त्या खेळाडूंना अक्षरशः त्यांना गुजराण कशी करावी, पोट कसं भरावं असा प्रश्न असतो इतर खेळात. जसं आपण क्रिकेटसाठी किंवा आता क्रिकेटच्याच बोर्डाने किंवा संघाने सुद्धा इतरही खेळांच्यासाठी खेळाडू वृत्ती वाढावी म्हणून काहीतरी एक त्यांना मदत कशी करता येईल याचा विचार केलेला पाहिजे केला पाहिजे. जो विवेक आपण पंढरीच्या वारीत दाखवत आहोत, जो विवेक आपण विश्वचषकाच्या या आपल्या प्रचंड अशा जल्लोषात जी यात्रा काढली त्याच्यामध्ये दाखवत आहोत, असा जल्लोष, असा उत्साह, असा जोश, अशी उत्स्फूर्तता प्रत्यक्ष मतदानाला सुद्धा दाखवा, ही माझी कळकळीची विनंती. विधानसभेचं मतदान Maharashtra त तोंडावरती आहे.
उत्स्फूर्तपणे बाहेर जा, प्रत्यक्ष तुमचं नाव मतदार यादीत आहे की नाही पहा, नवीन मुलांची नावं अठरा वर्ष पूर्ण झाल्यांची त्याच्यामध्ये समाविष्ट करा, मोठ्या प्रमाणात मतदान करा. या सगळ्या गर्दींवरून तीन ठिकाणी झालेली गर्दी आणि एका ठिकाणी न झालेली गर्दी असा ह्या चार ठिकाणच्या गर्दीचा तुमच्यासमोर मांडलेला थोडक्यात आढावा. इथेच थांबूया. धन्यवाद.